सांगोला विधानसभा मतदारसंघातील सर्वांगीण विकासासाठी आमदार शाजीबापू पाटील यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सांगोला नगरपरिषदेच्या पाच विकास कामांसाठी तीन कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे यामध्ये सांगोला नगर परिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामासाठी एक कोटी रुपये व तालुक्यातील ब्राह्मण जैन महाराणा प्रताप राजपूत गिसाडी समाज व दिव्यांग बांधवांसाठी सभागृह बांधकामासाठी प्रत्येकी पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आला है। वशी आहे अशी माहिती आमदार शाजी बापू पाटील यांनी बोलताना माध्यमांशी दिली आहे सांगोला नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामाकरता एक कोटी रुपये जैन समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये त्यागी निवास व समाज मंदिर बांधकामासाठी पन्नास लाख रुपये दिव्यांग बांधवासाठी नगरपालिका जागेमध्ये सभागृह बांधकामासाठी पन्नास लाख रुपये ब्राह्मण समाजासाठी नगरपालिका हद्दीमध्ये पन्नास लाख रुपये असे एकूण सांगोला नगरपालिका हद्दीमध्ये तीन कोटी रुपये मंजूर